जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात युती होणार का नाही याबाबत कोर कमिटी आणि राज्याचे नेते ठरवणार असल्याची जिल्ह्यातील महायुतीच्या नेत्यांची प्रतिक्रिया. जिल्ह्यात भाजपाचे दोन आमदार आहेत, त्यांना विश्वासात घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थेत निवडणुकीत महायुती करायची का नाही याचा निर्णय घेतला जाणार. राज्य पातळीवरचे नेते जो निर्णय घेणार तो आम्हाला मान्य करावा लागणार, असे भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी सांगितले आहे. नंदुरबार जिल्ह्यात महायुती होणार का नाही याबाबत अजूनही संभ्रम कायम आहे. एकीकडे शिवसेना शिंदे गटाचे संपर्क नेते विधानपरिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे, तसेच नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजीत मोरे यांच्याकडून महायुती करण्यास तयारी दर्शवली आहे, परंतु भाजपकडून अजूनही याबाबत निर्णय घेण्यात आलेला नाही आहे. नंदुरबार जिल्ह्यात दोन भाजपाचे आमदार आहेत, त्यांना विश्वासात घेऊन निर्णय घेतला जाणार, भाजपाचे प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी यांची माहिती. गेल्या काही काळापासून नंबर एकचा पक्ष म्हणून भाजप राहिला आहे. दोन वेळेस भाजपाच्या खासदार निवडून आल्या आहेत, तर जिल्हा परिषदेवर देखील भाजपाची सत्ता राहिली आहे. त्यामुळे नंबर एकचा पक्ष म्हणून भाजप मोठा भाऊ असून अनेक कार्यकर्त्यांची इच्छा आहे की भाजप स्वातंत्र्य लढली पाहिजे. मात्र याबाबत आम्ही जिल्ह्याची कोर कमिटी निर्णय घेऊन राज्यपातळीकडे पाठवणार आहेत आणि शेवटी वरिष्ठांच्या आदेशाचे पालन करून निर्णय घेतला जाणार. मात्र आमच्या मित्र पक्षांकडून युती संदर्भात सकारात्मक भूमिका जाहीर केली आहे. राज्यात आमची महायुतीची सत्ता आहे, तर देशात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आमची सत्ता आहे. त्यामुळे राज्य पातळीचे सर्व नेत्यांशी चर्चा करून आम्ही आमचा निर्णय जाहीर करणार असल्याचे प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे, नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजीत मोरे, शिवसेनेचे शिंदे गटातील संपर्क नेते विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी युतीबाबत संभ्रमबाबत आपली भूमिका जाहीर केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
भारतीय जनता पार्टीचे नंदुरबार जिल्ह्यात दोन आमदार आहेत. यापूर्वी खासदार आणि भारतीय जनता पार्टी जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पार्टीची सत्ता होती. आजच्या तारखेमध्ये नंबर एकचा पक्ष कुठला असेल तो भारतीय जनता पार्टी नंदुरबार राज्यात आणि देशात. प्राप्त परिस्थिती लक्षात घेता आमची या नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तळोदा नगरपालिकेवर सत्ता होती, तर सर्व कार्यकर्त्यांच्या एक भावना अशा आहेत की आपण स्वतंत्र लढल्या पाहिजेत निवडणुका. परंतु तरी देखील आम्ही भारतीय जनता पार्टीच्या आमची कोर कमिटी जी आहे त्यामध्ये डॉक्टर विजयकुमारजी गावित असतील, आमदार राजेशजी पाडवी असतील, आमचे जिल्हाध्यक्ष निलेश भाऊ माळी असतील आणि अन्य आमचे प्रमुख असे आम्ही एकत्र बसू आणि त्यावर आम्ही चर्चा करू. चर्चा केल्यानंतर जो काही निर्णय होईल तो वरिष्ठांना त्या ठिकाणी आम्ही अवगत करू आणि शेवटी वरिष्ठांचा आदेशानुसार आम्ही आमचा निर्णय या ठिकाणी जाहीर करू. तथापि आमचे मित्र पक्षाकडनं देखील सकारात्मक प्रतिसाद या ठिकाणी त्यांनी जाहीर केलेला आहे. चांगली गोष्ट आहे. राज्यात महायुतीची सत्ता आहे. आमचे आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आमचे राज्याचे आमचे प्रदेशाचे अध्यक्ष चव्हाण साहेब असतील, आम्ही सगळेजण त्यांच्या विचारांना या ठिकाणी काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्यांच्या आदेशानुसार जो काही निर्णय होईल तो या ठिकाणी आम्ही जाहीर करू, एवढं या ठिकाणी निश्चितपणाने सांगतो. उत्तर महाराष्ट्राचे नेते गिरीश भाऊ आहेत, नंदुरबार जिल्ह्याचे संपर्क मंत्री जयकुमारजी रावल साहेब आहेत. आम्ही सगळं अशा सगळ्यांचा चर्चेअंती त्यांच्या विचारांती आम्ही आमचा निर्णय या ठिकाणी जाहीर करू.
महायुतीमधून आपण निवडणूक लढवावी, जिल्ह्याभरातून निवडणूक लढवावी असं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. त्याप्रमाणे आम्ही सर्व प्रयत्न करत आहोत. मात्र तालुका तालुक्यांमध्ये परिस्थिती वेगळी असल्यामुळं आम्ही पूर्ण शंभर टक्के महायुतीतून लढण्याचा प्रयत्न करू. मात्र काही अपवादात्मक स्थितीमध्ये काही काही तालुक्यांमध्ये अशा प्रकारे युती होऊ शकणार नाही असं मला वाटतं. माझं सर्व नेत्यांशी बोलणं, महायुतीतल्या नेत्यांशी बोलणं सुरू आहे. त्यांचा सकारात्मक प्रतिसाद देखील आहे. त्या अनुषंगानं येत्या काळात महायुतीच्या माध्यमातून कशा प्रकारे निवडणूक लढता येईल याची आम्ही शहानिशा प्राथमिक चर्चा सुरू आहे.
शिवसेनेला तर लढायची आहे, शिवसेनेचे सर्व ठिकाणी तयारी आहे. नवापूरमध्ये सुद्धा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या बरोबर निवडणूक लढणार आहोत. आमची तयारी नंदुरबारमध्ये सुद्धा आहे, शहाद्यामध्ये आणि तळोद्यामध्ये सुद्धा आम्ही तयारी केली आहे. पण राजेश दादा भारतीय जनता पक्षाचे आमदार यांचा निर्णय होईपर्यंत मी थांबलो आहे. माझी त्यांची काल भेट होणार होती, पण दुर्दैवाने ती झाली नाही. आमची भेट झाली तर आमची भूमिका स्पष्ट होईल. जर सन्मानाने आम्हाला जागा दिल्या, नगराध्यक्ष त्यांचाच उमेदवार आहे हे आम्हाला माहिती आहे, नंदुरबारमध्ये शिवसेनेचा उमेदवार आहे, पण सन्मानाने जर वाटाघाटी झाल्या तर त्यांच्याबरोबर लढू, नाहीतर मग मैत्रीपूर्ण लढत जर लढली किंवा आमची युती झालीच नाही किंवा जि नगरपालिकेचा निर्णय वेगळा झाला आणि जिल्हा परिषदचा निर्णय वेगळा झाला, जिल्हा परिषदमध्ये युती झाली आणि नगरपालिकेत नाही झाली, तरीसुद्धा मग आम्ही शहादा, तळोदा, नंदुरबार, नवापूर सर्व ठिकाणी निवडणूक लढू. राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाशीच बोलायचा मला नैतिक अधिकार आहे आणि त्यांच्याशीच मी बोलायचा प्रयत्न करतोय. त्याच्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या बरोबर माझी बैठक झाली, पण राजेशदादाच्या बरोबर झाली नाही. तो जर निर्णय झाला, राजेशदादाच्या बरोबरही आमची मिटिंग झाली, युतीचा निर्णय झाला किंवा आमचं ठरलं की मैत्रीपूर्ण लढत करायची, तरीसुद्धा तो निर्णय झाल्यावरच मग आम्ही स्पष्ट चित्र स्पष्ट होईल असं मला वाटतं. बरोबर फिरतात आहे. त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा शेगडीचा प्रचार केला आणि त्याच्यामुळेच त्यांच्यावर पक्षाने कारवाई केली होती असं मला वाटत नाही. पण काँग्रेसने तर खरं म्हणजे आमच्या उमेदवारांनाच पाठिंबा दिला पाहिजे, कारण आम्ही काँग्रेसच्या खासदाराला पाठिंबा दिला होता, हे सत्य आहे, काही झाकलेलं नाही. पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, काही नाही. आम्ही मैदानात होतो. आम्ही फक्त भाजपाला तेव्हा विनंती केली होती की तुम्ही उमेदवार बदला, पण भारतीय जनता पक्षाने जर उमेदवार बदलला असता तर काँग्रेसचा खासदार निवडूनच आला नसता. पण भारतीय जनता पक्षाने सुद्धा लोक भावनेचा आदर केला नाही आणि त्याच्यामुळे चीड असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला लोकांनी पाडून टाकलं. कुठलाही कटुता नाही किंवा आम्ही दहा वर्ष नंदुरबार नगरपालिकेमध्ये सुद्धा एकत्र होतो, त्याच्या त्याच्यामुळे त्याच्यामुळे आम्हाला एकमेकाचा स्वभाव माहिती आहे आणि एकमेकाला मान सन्मान देणं आमची जबाबदारी आहे. चळवळ उभी केली. बघा, एक वातावरण लागतं, ती वातावरणाची निर्मिती जिल्ह्याच्या सगळ्या पुढाऱ्यांनी केली. ती निर्मिती खरं झाली त्या फोरममधून. तो फोरमची मिटिंग नाट्यमंदिरामध्ये झाली, त्याच्यामध्ये सुद्धा सगळे लोकप्रतिनिधी बरोबर होते. आताही भारतीय जनता पक्षाची काय भूमिका आहे आणि हिनाताईची काय भूमिका आहे मला माहीत नाही, पण हिनाताई शेगडीचा प्रचार करतात आहे, शेगडीची माणसं उभी करायचा प्रयत्न अक्कलकुवा विधानसभेत होतो आहे. त्याच्यामुळे त्यांची भूमिका त्यांनी घ्यावी, आमची भूमिका आम्ही घेऊ असं माहीत नाही मला तर, पण झालं पाहिजे असं मला वाटतं. या जिल्ह्याला भ्रष्टाचार मुक्त केलं पाहिजे आणि जी जिल्हा परिषद अडीच वर्ष भ्रष्टाचाराने माखलेली आहे त्या जिल्हा परिषदेवर भ्रष्टाचारी पदाधिकारी कसे निवडून येणार नाही याच्यासाठीच जिल्ह्याच्या सगळ्या नेत्यांनी एकत्र व्हावं असं मला वाटतं. एवढं मोठं पसारा या बिनविरोध होणार नाही, पण एकतर्फी निवडणुका होतील असं मला वाटतं.
शहादा नगर परिषद आणि नगरपालिका आणि जिल्हा परिषद नंदुरबार ही स्वबळावर लढण्याची ताकद आमची या ठिकाणी आहे, अशा प्रकारचा या ठिकाणी आमचा आज सर्वे झालेला आहे. परंतु अद्याप राज्य पातळीवर युतीच्या संदर्भामध्ये चर्चा होणं बाकी आहे. ती चर्चा झाली तर त्या ठिकाणी चर्चेमध्ये वरचे वरिष्ठ निर्णय घेतील आणि चर्चा नाही झाली तर आमची स्वतंत्र निवडणूक लढण्याची तयारी.